आषाढ मासी एकादशी, आषाढ मासी एकादशी, पहिली पंचमी कुण्या दिशी, पहिली पंचमी कुण्या दिशी. अगया पंचमीचा नाग, अगया पंचमीचा नाग, गणेशाला आली जाग साजनी बाई, गणेशाला आली जाग साजनी बाई. अगया गणेशाची खीर, अगया गणेशाची खीर, गवरीची भाजी चीर साजनी बाई, गवरीची भाजी चीर साजनी बाई. अगया गवरीची भाजी, अगया गवरीची भाजी, शंकराला पोळी ताजी साजनी बाई, शंकराला पोळी ताजी साजनी बाई. अगया शंकराची पोळी, अगया शंकराची पोळी, दसऱ्यानं दिली हाळी साजनी बाई, दसऱ्यानं दिली हाळी साजनी बाई. अगया दसऱ्याची घाटी, अगया दसऱ्याची घाटी, शिलंगणाला झाली दाटी साजनी बाई, शिलंगणाला झाली दाटी साजनी बाई. अगया शिलंगणाचं सोनं, अगया शिलंगणाचं सोनं, दिवाळीनं केलं येन साजनी बाई, दिवाळीनं केलं येन साजनी बाई. अगया दिवाळीचा दिवा, अगया दिवाळीचा दिवा, संक्रांतीनं केला धावा साजनी बाई, संक्रांतीनं केला धावा साजनी बाई. अगया संक्रांतीचा वौसा, अगया संक्रांतीचा वौसा, शिमगा राहिला दोन मासा साजनी बाई, शिमगा राहिला दोन मासा साजनी बाई. अगया शिमग्याची होळी, अगया शिमग्याची होळी, पाडव्यानं दिली हाळी साजनी बाई, पाडव्यानं दिली हाळी साजनी बाई. अगया पाडव्याची गुढी, अगया पाडव्याची गुढी, अक्की तीन केली उडी साजनी बाई, अक्की तीन टाकली उडी साजनी बाई. अगया अक्की तीच आळ, अगया अक्की तीच आळ, बेंदराला खावी फळ साजनी बाई, बेंदराला खावी फळ साजनी बाई.
अगया बेंदराचा बैल, अगया बेंदराचा बैल, पंचमीला माहेरी येईन साजनी बाई, पंचमीला माहेरी येईन साजनी बाई.